नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यात शेतकऱ्यांवर मोठं संकट उढवलं आहे एका अज्ञात ट्रॅक्टरने कालव्यात ॲसिडयुक्त केमिकल पाणी टाकल्यामुळे जवळपास दोनशे एकरवरील भातशेती शेती पूर्णपणे जळून खाक झाली आहे यामुळे शेतकऱ्याच्या डोळ्यासमोरचं उभं पीक नष्ट झालंय या घटनेमुळे शेतकरी संतप्त झाले असून तातडीने नुकसान भरपाईची मागणी करीत आहेत पाहूया सविस्तर रिपोर्ट नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यातल्या नांदगाव वाघोली आणि वराडा गावामध्ये सध्या चिंतेचं वातावरण आहे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पेंच कालव्यात पाच ऑगस्ट रोजी पहाटे तीन ते चारच्या सुमारास एक अज्ञात ट्रँकर चालकाने ऍसिड युक्त केमिकल सोडले हे विषारी पाणी कालव्याच्या प्रवाहाबरोबर शेतात शिरले आणि होत्याचं नव्हतं झालं या केमिकलमुळे शेतकऱ्यांचं जवळपास दोनशे एकरवरील भात पीक पूर्णपणे जडून गेला आहे काही शेतकऱ्यांनी नुकतीच लावणी केली होती तर काही शेतकरी लावणीच्या तयारीत होते या ऍसिड पाण्यामुळे भाताची रोप करपली आहे केवळ पीकच नाही तर शेत जमीनही नापीक झाली आहे सकाळी साडेपाच सहा वाजता टँकर दौरे म्हणा किंवा ड्रम धारे म्हणा कॅनल मध्ये केमिकल सोडण्यात आलाय तर अचानक बरेच काकडे आणखी दोन चार लोकांना ते नजर आलं त्यामुळे त्यांनी सर्व शंभर दोनशे कास्तेगाराला बोलावून स्पॉट इन्क्वायरी केली व पोलीस स्टेशनला माहिती दिली तसेच पटवारी यांना सूचित करण्यात येणार आहे तरी मागच्या वर्षी जसं झालं मागच्या वर्षी तेवढं काही फरक पडला नाही पण यावर्षी शेती पूर्ण लाल झाली महेश काकडे यांच्या शेतात आम्ही सध्या उभे आहोत त्यांच्या शेतात जर पाहिलं तर पूर्ण लालच लाल लालच लाल दिसते त्यांच्या केमिकलच्या खूप असर पडते केमिकल पाणी वाहत असताना जनावरांनी पिलं मैस किंवा गाईनं पाणी केलं त्याला रोग होण्याची शक्यता आहे म्हणून याकरता साधन ने किंवा याच्या जिम्मेदार लोकांना याकडे लक्ष देऊन त्वरित कारवाई करावी जमिनीचा रंग लालसर झाला असून कालव्याच्या बाजूचे गवतही जडून गेले आहे स्थानिक शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या वर्षीही असाच प्रकार डुमरी येथील पवन टिकम यांच्या शेतात घडला होता आणि त्यामुळे त्यांची शेती नापिक झाली होती या घटनेमुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी केमिकल टँकर चालक आणि मालकावर कठोर कारवाई करण्याची आणि त्यांच्याकडून नुकसान भरपाई वसूल करून ती तातडीने देण्याची मागणी केली आहे आज सकाळी एकदम सकाळी चार ते पाचच्या च्या सुमारास नॅशनल हायवे नंबर सात केरडी भांट्यापाशी एका छोट्या कॅनलमध्ये कोणीतरी केमिकल सोडलं अज्ञात व्यक्तींनी ट्रकद्वारे सोडलं की ड्रमद्वारे सोडलं याच्याबद्दल आयडिया नाही आहे पण त्या केमिकल सोडल्यामुळे पूर्ण शेतीचे नुकसान झालेलं आहे आणि कमीत कमी, -कमी शंभर ते दीडशे एकर शंभर ते दीडशे एकर कास्तकारी लोकांची खराब झालेली आहे ले आणि हा अनुभव मागच्या वर्षी पण झाला आहे यांच्या स्वतःच्या शेतात असंच केमिकल गेलं होतं आतापर्यंत त्या शेती त्या शेतीमध्ये नापिकी सुरू आहे तरी आम्ही शासनाला विनंती केली आहे सकाळपासून एस डीओ साहेबांना फोन केला आहे तहसीलदारांना फोन केले आहे सर्व लोकांनी इथे व्हिजिट दिली आहे पण आमची शासनाला आणि पोलीस स्टेशनला विनंती आहे की त्यांनी के त्या केमिकल सोडण्यावाला ट्रक किंवा टँकर जो पण असेल त्यांना लवकरात लवकर पकडून आणि जे पण कास्तकाराचं नुकसान झालं आहे त्यांना नुकसान भरपाई किंवा काहीतरी मदत करावी आमची शासनाकडे विनंती आहे घटनेची माहिती मिळताच कन्हान पोलीस तलाठी आणि कृषी अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा केला मी शेतामध्ये येताना जेव्हा माझ्या तिथे बनाराय रोडवर तिथं बघितला तर पाणी पूर्ण पिवळं पिवळं आहे पण तो स्टोर वॉटर आहे वाहता पाणी नाही आहे कोणाच्या शेतामध्ये गेला नाहीये मी माणसांना तिथं पाणी प्यायसाठी आणखी ढोरांना पाणी पाहिजे बंदी केली आहे त्याच वेळेमध्ये महेश काका काकडेजी त्यांचा मला मोबाईल आला कामच्या आंबडी फाट्याच्या आपल्या केरडी फाट्याच्या शेतीवर कोणी केमिकल टाकलेलं आहे कॅनलमध्ये मी लगेच तिथून पाहायला आलो इथं पटवारी साहेब वगैरे आले आहेत पोलीस स्टेशन करण्याचेही कर्मचारी आलेले आहेत सर्व लोक जमलेले आहेत खरोखरच जिथं यांची शेती जिथंपर्यंत पाणी गेलेलं आहे कॅनलच्या तिथंपर्यंत या बांध्या पूर्ण नापिकीमध्ये आल्या म्हटलं तरी हरकत नाही करता मी शासनांना विनंती करतो की शासनांनी लवकरात लवकर याची मोका चौकशी करावी आणखी जे लोक केमिकल टाकीत आहेत त्यांना फोटो आपला सीसी फुटेज द्वारे त्यांना पकडण्यात यावं त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी शेतकऱ्यांना मुआवजा देण्यात यावा पुढील कारवाईसाठी हे प्रकरण उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदारांकडे पाठविण्यात येणार आहे दरम्यान शेतकऱ्यांना हे दूषित पाणी जनावरांना पाजू नये असे आवाहन करण्यात आले आहे खरंच ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि आर्थिक संकटात असलेल्या शेतकऱ्यावर या घटनेमुळे मोठं संकट कोसळलं आहे प्रशासनाने या गंभीर घटनेची नोंद घेऊन दोषीवर तातडीने कारवाई करावी आणि पीडित शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी अशी अपेक्षा आहे